संत सेना महाराज की, संत सेना महाराज की जय. जिवाजी, जय जिवाजी. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या माझ्या जिगरबाज नाभिक समाज बांधवांचा या ठिकाणी खऱ्या अर्थानं सकल नाभिक समाजाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही सहर्ष स्वागत आणि आभार व्यक्त करतो. कारण हे आजचं आंदोलन म्हणजे फक्त आंदोलनच नाही, तर ती खऱ्या एका एका नव्या क्रांतीची ती एक नांदी आहे, हे लक्षात घ्या. आजच्या आंदोलनामुळे सरकार ही आपल्या प्रश्नांबाबत आता सकारात्मक आहे. सरकारला ही आता काहीतरी विचार करायला आपण भाग पाडलेला आहे. प्रस्थापित आणि विस्थापित दोन्ही पार्ट्या आता आपल्याबाबत विचार करायला लागलेले आहेत. त्याच्यामुळं आपल्या मागण्या मान्य होणार आहेत, तरी आपण सर्वांनी संयम बाळगा. या ठिकाणी थोड्याच वेळात गिरीश भाऊ येत आहेत, सरकारच्या वतीनं ते आपल्याला संबोधित करतील. कुणीही गोंधळ करू नका, एवढी माझी हात जोडून विनंती आहे. आज आपण महाराष्ट्राच्या एका राजकीय इतिहासाला कलाटणी देणारे हे आंदोलन आहे. हे माझं वाक्य आज घरी गेल्यानंतर वहीत लिहून ठेवा, कारण आपल्याकडं मतं निवडून येण्यापुरती नाहीत, परंतु एखाद्याला पाडण्या एवढी मतं आपल्याकडे आहेत. आणि आपल्या स्वर्गीय हनुमंत काका साळुंके नेहमी म्हणायचे की आमचं सलून दुकान म्हणजे आमचं ऑफिस आहे आणि आम्ही गिरायकाच्या कानात काय मंत्र द्यायचा ते आम्ही ठरवलं ना, प्रत्येकाची वाट लागू शकते. हे आपण सर्वांनी या ठिकाणी ध्यानात घ्यायचंय. आजच्या आंदोलनाचा विषय आहे संत सेनाजी महाराज काही शिल्पी महामंडळ कार्यान्वित झालं पाहिजे, झालं पाहिजे नाही करावंच लागेल, हे लक्षात घ्या. कारण नाभिक समाज हा संयमाचा महामेरू आहे, महासागर आहे. तो जितका शांत आहे ना तितकाच उग्र आहे, हे लक्षात घ्या. कारण आमच्या संयमाचा तुम्ही अंत आता पाहू नका. कारण पाच वर्ष झाली, पाच वर्ष झाली केश कला बोर्ड स्थापन केलं दोन हजार एकोणीस मध्ये. त्याच्यानंतर कोरोना आला, नवीन सरकार आले. पाच वर्षामध्ये महाराष्ट्रातील एकाही नाभिक समाजाला महामंडळाचा एक फुटकी कवडी मिळाली का? अरे मिळाली का? महाराष्ट्रातल्या एकाही जिल्ह्यातल्या एकाही समाज बांधवाला एक रुपया मिळालेला नाही. त्याच्यामुळं सरकारनं आम्हाला जे पंचावन्न कोटी रुपये दिलेले आहेत त्याऐवजी आपल्या आंदोलनाची मागणी आहे की आम्हाला आता पंचावन्न कोटी नाही तर एक हजार कोटी रुपये दिले पाहिजे. आणि आम्ही हे आमच्या हक्काचं मागतोय. सरकारच्या खिशातले हे पैसे आचारसंहितेच्या पूर्वी आपल्याला काढून आणायचेत म्हणून हे आंदोलन आहे बाबांनी.
कारण आपण बघितलं की शिल्पी महामंडळ मुंबईला मुख्यालय केलं. मुंबईच्या मुख्यालयात महाव्यवस्थापक, व्यवस्थापकीय संचालक, टंकलेखक, अध्यक्षांचे स्वीय सहाय्यक, शिपाई अशी बारा कर्मचाऱ्यांची आणि पदाधिकाऱ्यांची पदं. ज्याला कोणाला वाटतं ना महामंडळ कार्यान्वित झाले, त्यानं मला खरं प्रामाणिक आहे बाबाच्या इमानदारीनं सांगावं, जर मुंबईच्या ऑफिसमध्ये या अधिकारी अजून नेमले नाही तर महामंडळ कार्यान्वित झालंच कसं? बरोबर आहे का? अरे महामंडळ खरंच कार्यान्वित झालंय का? नाही झालं. त्याच्यामुळं कोणी अफवा उठवल्या. आज आंदोलनाला येताना सांगितलं रात्री की आंदोलन कॅन्सल झालं. अण्णा, अरुण शेठ आणि निलेशजी सगळेच ऐका, आपल्यातल्याच काही माणसांनी सांगितलं आंदोलन कॅन्सल झालं, परंतु हा लढा हा जातीवंत नागरिकांचा होता म्हणून हे सर्वजण आलेले. त्यांनी कुठल्याही दबावाला, आमिषाला, आपल्याला बळी न पडता हे माझ्या जातीचं आंदोलन आहे म्हणून ते या ठिकाणी आलेले. आणि खरंच या ठिकाणी आलेल्या प्रत्येकाला माझा सलाम, कारण तुम्ही कुठल्याही राजकीय पक्षाचे पदाधिकारी इथं सुद्धा आहात, पण पक्षाची जोड्या बाजूला ठेवून तुम्ही या व्यासपीठावरती फक्त नाभिक समाज म्हणून एकत्र आला. तुमचा सकल नाभिक समाजाच्या वतीनं मी शतशः आभारी, शतशः. कारण आता आपल्या आता आपल्या आंदोलनाची दस्ती घेतली आणि अण्णा एक हजार रुपये कर्ज प्रकरण मंजूर झालं म्हणून जुन्या तारखाची लेटर फिरायला लागले. एक हजार रुपये जे कर्ज प्रकरण आहे. चला व्यासपीठावरचे सर्वजण खाली चला. माझे हात जोडून विनंती आहे. या ठिकाणी अंबरनाथचे आमदार सन्माननीय बालाजी किणीकर यांचं या ठिकाणी आगमन होतंय. त्यांचं सहर्ष स्वागत. व्यासपीठावरचे मान्यवर खाली व्हा. एक लाख रुपयांची पत्र निघायला लागली. आता तुम्हाला सांगतो, या राज्य सरकारनं केशशिल्पी महामंडळ म्हणजे आपल्याला दिलेलं एक चॉकलेट आहे, प्लॅस्टिकचं कव्हर लावलेलं. अरे त्या खिशात पण ते ठेवता येत नाही आणि फेकून पण देता येत नाही, अशी अवस्था आपली झालेली आहे. त्यामुळं केशशिल्पी महामंडळाला एक लाख रुपयांच्या कर्ज प्रकरणासाठी जी अट आहे की सिव्हिल आणि जामीनदार, ही अट पूर्णपणे शिथिल नव्हे रद्दच केली पाहिजे. कारण बाकीचा अहवाल सांगतो, नाभिक समाजाकडे ऐंशी टक्के जमिनी नाही. या समाजामधील शिक्षणाचा टक्का कमी आहे. त्याच्यामुळं आमचे भाले साहेब म्हणाले की तुम्ही आमचे भाले साहेब म्हणाले की तुम्ही एक लाख रुपयांना जामीन मागता, मॉर्गेज करता. अरे आमची परिस्थिती आधीच तर काय आहे तुम्हाला माहित आहे. त्यामुळे जर किरण भांगेला एक लाख रुपयांचं कर्ज घ्यायचं असेल तर तुम्ही त्याचे चेक किंवा धनादेश घ्या आणि त्यालाच जामीन करा. का असं देता करता तुम्ही? पैसे द्यायचे तर मुक्त हाताने द्या ना, ही कुठली पद्धत आहे? त्यामुळं मी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो की आता तुम्हाला जर भागभांडवल त्या ठिकाणी आपल्याला पन्नास कोटी रुपये दिले तर त्यातलं निम्मा भागभांडवल हे कर्ज प्रकरणांवरती वाटप करा. अजून आमच्या समाजाला किती दिवस तुम्ही कर्जाच्या कैदेत ओतणार आहे? त्याऐवजी बांधकाम व इमारत कामगारांच्या मंडळाच्या धर्तीवरती पन्नास टक्के भागभांडवल खर्च करा आणि त्या निधीचा विनियोग हा चांगल्या पद्धतीने करा. एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आजच्या या आंदोलनाची दखल घेण्याबाबत सरकार सकारात्मक आहे. थोड्याच वेळात सरकारचे प्रतिनिधी या ठिकाणी येतील, आपल्याला आश्वासित करतील. त्यानंतर आपण सकल नाभिक समाजाची भूमिका त्या ठिकाणी सर्वजण बसून जाहीर करू. तत्पूर्वी आपण या ठिकाणी कोणीही वापस जायचं नाही. गिरीश भाऊ येत आहेत. धन्यवाद. या ठिकाणी अंबरनाथचे आमदार बालाजी किनीकर साहेब आपल्याला या ठिकाणी संबोधित करतायत.